गेल्या एकाहत्तर दिवसांपासून आदिवासी आश्रम शाळेच्या वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे, आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे या ठिकाणी येऊन गेलेले आहे. त्यांनी आदिवासी आयुक्तांशी चर्चा देखील केलेली आहे आणि आंदोलक जे या ठिकाणी आहे त्यांना देखील त्यांनी काही आश्वासन दिलेलं आहे. आपण जाणून घेऊ नेमकं काय त्यांच्यात चर्चा झाली आणि काय आश्वासन मिळाले ते.
आदरणीय रोहितदादा पवार साहेब, आदरणीय सुनीलजी भुसारा साहेब या दोघांनी व आमच्या काही शिष्टमंडळ यांना घेऊन आदरणीय आयुक्त महोदया यांच्याशी चर्चा केलेली आहे. सदरील विषयासंदर्भात आदरणीय रोहितदादा आणि सुनील भाऊ आणि आमच्या काही लोकांनी चर्चा केली. चर्चा झाल्यानंतर मध्येचा मार्ग काही निघतो का या संदर्भात आम्हाला वेळ एक दिवसाचा देण्यात आलेला आहे आणि त्या वेळामध्ये मध्येचा मार्ग कसा निघतो, हे प्रश्न कसे सुटतील यावर चर्चा करून जर मा-, मा-, ठेवलेल्या मागण्या जर मान्य होत असतील तर मात्र आम्ही त्यावर विचार करावा या संदर्भात चर्चा झालेली आहे. परंतु जर मागण्या मान्य होत नसतील आणि शासन जर त्या ठिकाणी जर त्याला मान्यता देत नसेल तर मात्र रोहित दादांनी स्पष्टता सांगितलं की आपण शंभर टक्के आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तुमच्या सोबत आहोत, आजही आहोत, उद्याही राहू आणि तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असूच, असा आम्हाला शब्द दिलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आंदोलकांना शब्द देण्यात आलेला आहे. जर मागण्या मान्य होत असतील तर पक्ष त्यांच्या सोबत आहे आणि मागण्या मान्य होत नसतील तर मग राजकारणावर उतरायलाही या ठिकाणी आता राजकारणी तयार आहेत आणि आंदोलकही त्या गोष्टीला समर्थन देणार असल्याची माहिती आज या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे.
इतर कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा हा अडचणीचा आहे. अँब्युलन्स जास्तीत जास्त घेण्यात यावा अशी आम्ही मागणी खूप पूर्वीपासून करतो. महाविकास आघाडीच्या काळामध्ये जेव्हा करोना होता तेव्हा अँब्युलन्स घेतल्या गेल्या, पण नंतरच्या काळामध्ये जेव्हा सावंत नावाचे एक मंत्री हे मंत्री झाले आरोग्याचे, तेव्हा त्यांनी अँब्युलन्स खरेदी घोटाळा केला. तो किती रुपयाचा होता? तर तो साडेसहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा होता. तो विषय कुणी काढला? तर तो आम्ही काढला होता. त्याच्यावर आम्ही तिथं चर्चा करून आणली. ठीक आहे, नंतरच्या काळामध्ये हा घोटाळा बाहेर निघाला म्हणून सावंतांना मंत्री म्हणून संधी दिली गेली नाही, पण तरी सुद्धा या घोटाळ्यावर तुम्ही काय केलं? त्याच्याच बरोबर काही अँब्युलन्स घेतल्या जातात, त्या चालत नाहीत आणि जेव्हा घोटाळा तुम्ही करता आणि त्याला स्थगिती येते, नंतर अँब्युलन्स न घेतल्यामुळे ज्या माता भगिनी ज्या प्रेग्नंट आहेत त्यांची सुद्धा प्रसूती रस्त्यावर झालेली आपण सर्वांनी बघितली. काही ठिकाणी मुलगा वारला, अँब्युलन्स नाही, मग पिशवीत त्या मुलाला घेऊन जावं लागलं. म्हणजे अतिशय अं, चुकीच्या गोष्टी आपल्या सर्वांना बघाव्या लागतात. म्हणजे बघितल्यानंतर सुद्धा झोप आपल्याला लागणार नाही. विषय एवढाच आहे की ज्याला हृदय अशा लोकांना झोप लागत नाही, म्हणजे आपल्याला झोप लागत नाही. सरकारकडे हृदय नाही, सरकार हे पाकेटमार सरकार आहे, यांना फक्त पैसा खायचा असं आपल्याला म्हणावं लागेल.
दिवस आदिवासी अजून त्यांना नाही मिळाले.
दुर्दैव आहे की त्यांना तिथं न्याय मिळाला नाही. आमचा मध्ये आधी प्रयत्न होता, सुनील भाऊ अनेक वेळा मंत्री महोदयांना ते भेटलेले आहेत. जेव्हा आंदोलन झालं होतं ते स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभाग त्यांनी घेतला होता. तर त्यांचं मत आलं की सरकारकडनं काही सकारात्मक अजून काही निर्णय तिथं घेतला जात नाही. आम्ही नाशिकला आलो होतो, आमची जबाबदारी इथं असणाऱ्या शिक्षकांना भेटण्याची म्हणून इथं आलो. लगेचच मॅडमची वेळ आम्ही घेतली, मॅडमची आम्ही चर्चा केली आणि विभागाचे पण काही इतर विषय होते त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही मॅडम बरोबर बोललेलो आहोत. त्यामुळे आता आशा करूया लवकरात लवकर हा प्रश्न सुटेल.
आदिवासी आश्रम शाळेवर रोजंदारी पद्धतीने कर्मचारी मागताय, परंतु बाह्य स्वतःचा घाट सरकारकडून.
कसं आहे की सरकारकडनं म्हणजे खास करून दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्टीकरण हे नोकर भरतीमध्ये आलेलं आहे. विषय असा आहे की अनेक युवा आरक्षणासाठी का लढतायत, त्यांना असं वाटतं की शासकीय भरतीमध्ये त्यांना सुद्धा संधी मिळेल. पण आपण जर बघितलं तर आता शासकीय भरती कमी आणि कॉन्ट्रॅक्ट भरती मोठ्या प्रमाणात तिथं होत आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती जी होती त्याच्यामध्ये सुद्धा अनेक सत्ताधारी आमदार नाहीतर नेत्यांच्या कंपन्या सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतो याच्यावर आम्ही अनेक वेळा बोललेलो आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टीकरण हे काही सरकारच्या वतीने चांगल्याच गोष्टी असतात असं नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असतो. आता तो विषय आदिवासी विभागात नव्हता, त्यामुळे इथं मुद्दामून कॉन्ट्रॅक्टीकरण आणण्याचा प्रयत्न केला जातोय का हे सुद्धा आम्हाला बघावं लागेल.
कळवण येथे.
आयुक्त मॅडमशी आम्ही भेटलो, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केली. काही मध्यमार्ग निघेल का या बाबतीत आम्ही तिथं प्रयत्न करत आहोत. आम्हाला याच्यामध्ये कुठेही राजकारण आणायचं नाही. सामाजिक दृष्टिकोनातून सरकार आणि या मुलांमध्ये मध्यस्थी करून जर चांगला मार्ग निघत असेल तर आम्ही सर्वजण स्वागत करतोच. पण मग सरकार त्या बाबतीत जर संवेदनशील नसेल तर आम्ही या मुलांबरोबर तिथं नक्कीच राहू. मॅडमनी सुद्धा सकारात्मक उत्तर तिथं दिलंय. अनेक वेळा मॅडम सुद्धा या सर्व शिक्षकांशी भेटलेल्या आहेत. आता आम्ही थोडीशी या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांची चर्चा करून काय निघतंय बघू, पण आमच्या वतीने सुनील भाऊ भुसारा याच्यामध्ये लक्ष घाल घालत आहेत. अपेक्षा करूया लवकरात लवकर हा प्रश्न सुटेल.
दादा, हा विषय हा विषय मुख्यमंत्री पर्यंत गेला होता. सत्ताधारी देखील अनेक पक्ष या ठिकाणी आमदार गेले, तरी मात्र हा प्रश्न सुटलेला नाही. तो प्रश्न आपल्या मार्फत मार्फत सुटेल का?
ते खरं तर सुटायला पाहिजे होता, तर ह्याच्यात मध्य मार्ग जर काढण्यात आला असता तर कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं की हा विषय एवढा दिवस चाललाच नसता. मग मुख्यमंत्री साहेबांना दोनदा तीनदा हे शिक्षक भेटलेले आहेत. त्यानंतर जे आदिवासी मंत्री आहेत त्यांना हे तीनदा चारदा भेटलेले आहेत.
गिरीश महाजन साहेब यांच्याशी दोनदा त्यांची चर्चा झाली, अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, पण अजून काही मार्ग निघेनात. अजितदादा गटाचे जे तीन आमदार आहेत ते फक्त इथे आले आणि यांच्याशी बोलून ते गेलेत, पण दादांबद्दल याबरोबर त्यांची काय चर्चा झाली आम्हाला सांगता येणार नाही. पण आम्ही नक्कीच स्वतः विरोधी पक्षातला एक आमदार म्हणून यांचा आवाज म्हणून अधिवेशनात विषय मांडूच. पण विषय मांडत असताना आम्ही जेव्हा मंत्री महोदयांना भेटू, एक मध्य मार्ग निघेल का, नाहीतर या शिक्षकांच्या बाजूने पूर्णपणे निकाल देता येईल का, हे नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू.
दादा अनेकदा.
असेल, इतरही गोष्टीचा पुरवठा होतो, त्या संदर्भात काय सांगता?
एक तर हे काय नवीन नाही, दुर्दैव असं अनेक वेळा हे घडलेलं आहे. घडतं, चर्चेत येतं, मंत्री भेटतात, नेते भेटतात, विषय तिथं संपतो असं नाही. सातत्याने ह्या गोष्टी कुठे ना कुठेतरी होत असतात. सातत्याने ह्या गोष्टी का होतात? तिथं असणारे जे काही सामग्री पुरवणारे असतील, नाही तर काही कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना आता सवय झाली आहे की कुठेतरी एखादी घटना घडती, काही लोक येतात आणि खास करून सत्तेतली लोक येतात आणि त्यांना मॅनेज केलं जातं असं आमचं तिथं मत आहे. आणि त्यानंतर परत खराब क्वालिटीचा पुरवठा तिथं चालूच राहतो, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होत असतो. आता आदिवासी विभागामध्ये दुधाचा भ्रष्टाचार हा मी बाहेर काढलेला आहे. त्याच्यामध्ये दूध हे वीस रुपयाला घेतलं जात होतं, पंचवीस रुपयाला घेतलं जात होतं आणि विकताना हे एकशे वीस रुपये लिटरला विकलं जात होतं सरकारला, आणि तेच दूध हे आदिवासी मुला मुलींना दिलं जात होतं. आणि देत असताना दुर्दैव असं त्यात सुद्धा खराब क्वालिटीचं दूध हे त्या मुला मुलींपर्यंत पोहोचलेलं आहे. जसं दुधात भ्रष्टाचार झाला तसा अन्नात पण भ्रष्टाचार होतो. फक्त दुर्दैव असं की हा विषय नेत्यांच्या लेवलला मॅनेज केला जातो आणि गरीब मात्र तिथं अडचणीतच तिथं जात जाताना आपल्या सगळ्यांना दिसतात. त्यामुळे या खऱ्या विषयांवर चर्चा होणं महत्वाचं आहे. पण सरकार या विषयांकडे लक्ष देण्यापेक्षा नको त्या विषयांकडे समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा जास्त प्रयत्न हे सरकार करते असं आपलं म्हणावं लागेल.
त्याच ठिकाणी.
दादा हे.